वा वा, कुल्फी खाय. साई सकाळ माऊली. आज आपण घरी जाऊ. काल आपलं दर्शन झालंय. तर चला आता फ्रेश होऊन येऊ. फायनली आम्ही रेडी झालोय. नवीन टी शर्ट, नवीन ड्रेसिंग. मग कसा वाटते? चांगला नाही वाटत. हा, चांगला. आमचे जुने साई भक्त यांची बॅग पॅकिंग करता वेळी. कसे काय दोन शब्द जरा तुमच्याकडनं सकाळसाठी. हा.
खूप मजा आली.
हा का, चालेल. चला, वॅसलीन वगैरे लावून घ्या, खूप चोलून घ्या. मी निघालोय आता बॅग वगैरे उचलून. ओ, तुम्ही येताय का?
चला, निघलोच.
तुम्ही येताय का?
हो, म्हणजे काय?
चला, आम्ही निघालोय. आमची खूप बॅग मोठी आहे. चला रे जाऊया शिर्डी, शिर्डीला. चला रे जाऊ. आता आम्ही निघालोय. आमची बॅग वगैरे गाडी नाही तर टेम्पो मध्ये ठेवतो कोणत्या तरी. चलो, आपली पालखी पण आता आलेली आहे. चला, ती आता ठेवायची आहे आपल्याला टेम्पो मध्ये. आलोच आम्ही. आता आलो इथे सकाळचं ऊन घ्यायला. मस्त वाटतंय, थंडी लागते तर.
एकदम नॅचरल.
एकदम एकदम नॅचरल. फायनली आम्ही टेम्पो मध्ये चाललोय आणि आम्ही सोय बी करतोय. आम्ही ढोलकी. तर आता आम्ही टेम्पो मध्ये बसलोय. आता आम्ही निघालोय घरी जायला. दुपारून आपला घाटंजीवर जेवण आहे तरी. तर आता थोडा भजन करतो. भजनाची आवड खूप आहे आम्हाला, तर तुम्हाला दाखवतो भजन कसं करतो आम्ही ते आता. आता आम्ही सगळे उतरलो टेम्पोमधून. आता आम्ही चाललो इथे बैलगाडी, त्याच्यामध्ये फोटो काढायचे आहेत अंकलला. चला, ते फोटो काढूया. दाखवतो व्हिडिओ कशी फोटो काढतात ते आता. तर आता आम्ही फोटोशूट करतो. ए नाही रे, फोटो काढतो गे. उभं राहा.
एक नंबर पोज दिले. कसं वाटलं फोटो करून?
एक नंबर.
काय बैल आणि कडक.
पाटलांचा बैल गाडा गाडा.
चला, फोटोशूट झाला. तिकडे निघाले अंकल आमचे सगळे. आता आपल्याला भूक लागली, नाश्ता करायची सिन्नरला. सिन्नरला नाश्ता झाल्यानंतर मग आपण जाऊ डायरेक्ट थेट थेट घाटांदेवी मातेच्या मंदिरात, जिथे जेवण आहे आपल्या बाजूला. पूर्ण आपलं साई माऊली पदयात्रा आणि तीन बस चाललेल्या आपल्या पायगाव गावातून, त्या पूर्ण तिथे थांबणार. आता आलो नाश्ता करायला मुसलगावला. तर आपल्याला आलेत वडापाव खातो आणि मग आम्ही फायनली पोहोचलो आहे घाटांदेवी मातेवर. आता सगळी उतरतात आणि जाऊन जेवूया डायरेक्ट. आम्ही कुल्फी घेतले. काका बोलतात बघा. ए पला पला.
ओम साईनाथ. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई.
देवीच्या दर्शनासाठी. आमचा फायनली आता जेवण झालेलं आहे. जेवण वगैरे बसलो आम्ही मस्त आता एकदम चिल करत. थोड्या वेळात निघू आता घरच्या प्रवासात. तर चला, भेटू घरी. फायनली आम्ही पोहोचलोय. पालखी आता निघाली आहे.
कहाँ गया उसे ढूंढो।
रांगणीचा बर्थडे आहे, सेलिब्रेट करतो आता. आरती झाली आहे. आता सगळी चालली प्रत्येकाच्या घरी. हे दर्शन घेतला का? घेतला. तुम्ही घेतला? मी पण नाही घेतला, घेतो. चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.